नमस्कार मित्रांनो, अस्सलाम वालेकुम. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर अ, आज मी आणि सना आम्ही दोघे एकटे आहोत आणि आम्हाला खूप भूक लागलेली आहे. आज पार्टी आहे आपल्या ऑफिसमध्ये, तर आम्ही तिकडे जाणार आहे. पण आम्ही दिवसभर अ, थोडंसं आम्ही कमी खाल्लं होतं घरी, त्यामुळे आता आम्हाला भूक लागली. तर आम्ही अशा वेळेस काय करतो, तर झटपट बनणारी रेसिपी बनवतो. सेम अशा वेळेस जेव्हा झटपट भूक लागते किंवा आम्ही अ, असं कुठे ट्रॅव्हलिंगला गेलो असेल तर ट्रॅव्हलिंगवरनं आल्यानंतर आता आपण अ, जे माझ्या बहिणी आहेत त्यांना माहिती आहे की आल्यानंतर आपण खूप कंटाळलेलो असतो, तरी पण एवढ्या सर्वांचं जेवण बनवायचं, चपात्या टाकायच्या, भाकऱ्या टाकायच्या, कालवण बनवायचं, सुकं बनवायचं, पातळ बनवायचं. तर यापेक्षा एकदम भारी आणि सोप्या पद्धतीने आम्ही एक रेसिपी बनवतो. त्या रेसिपीला ती रेसिपी आहे आपल्या वहिनीची, म्हणजे सण सणाची.
आपल्या वहिनीची नाही, सणाची सांगा.
<laughs> हो, परत ते म्हणतात की वहिनी वहिनी, तर सणाची रेसिपी ती आणि मला ती खूप आवडते. आणि मी आता त्यांना तेच म्हटलं की आपल्याला ती बनवूया, पण मी म्हटलं चला आपल्या बहिणींसोबत. आणि मेन म्हणजे अं, जे माझे भाऊ आहेत, जे बॅचलर राहतात, जे त्यांच्यासाठी खूप छान आहे.
हो, त्यांच्यासाठी खूप छान आहे
का माहितीये का? कारण अं, ते दिवस मी पण बघितलेले आहेत की जेव्हा आपण कंपनीमधून ज्या वेळेस खूप उशिरा सुटतो तर त्यावेळेस आपली मेस बंद झालेली असते आणि आपल्याला कुठं ना कुठं वडापाव पण मिळत नाही. तर त्यावेळेस आपण आपल्या रूमवर जाऊन घरातल्या घरगुती एक दोन चार सामानापासून आपण मस्त अशी रेसिपी बनवू शकतो आणि खा पोट भरून खाऊन निवांत झोपू शकतो. तर अं, ती रेसिपी, त्या रेसिपीला आपल्या नाशिकमध्ये काय म्हणतात?
खिचडी.
खिचडी म्हणतात. तर आता तुम्ही काय म्हणता त्याला ते तुम्ही कमेंट करून सांगायचं. तर चला आपण सुरुवात करूया.
हो, तर हे बघा, मी खिचडी बनवण्यासाठी एवढी सामग्री काढलेली आहे. हा आपला छोटे दोन बटाटे आहेत, हा एक मोठा कांदा आहे, ह्या दोन मिरची आहे आणि थोडीशी फ्लावर घेतली आहे. आणि यांना जास्त ऍसिडिटी होते आंबटमुळे, तर मी एक अर्धा एक टमाटा कापून त्याच्यातला अर्धाच भाग घेतलेला आहे. हे आल्या लसणाची पेस्ट आहे आणि हे सहा जिरे आहेत आणि एक ग्लास तांदळाची मी खिचडी बनवणार आहे, त्यामुळे एक तांदूळ मी बाजूला काढून घेतले आहे. चला तर आपण बघूया कशी बनवायची खिचडी. तर इथे मी गॅस चालू करते. खिचडी सोबत मी चहा पण ठेवलेला आहे, मस्त मसाल्याचा चहा केला, गवती चहा टाकून. चहा पहिले पिऊ, त्याच्यानंतर जेवण करू आणि मग त्याच्यानंतर फिरायला जाऊ. हे बघा, आता मी याच्यात तेल टाकत आहे. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत मी काय करते, आपला मसाला काढून घेते. हा आपला घरचा मसाला आहे. एक चम्मच मी आपला घरचा मसाला घेतला आहे. हे आहे गरम पावडर. आम्ही गरम पावडर बनवून ठेवतोय, तुम्ही पण बनवून ठेवा, म्हणजे आपल्याला स्पीडली काही बनवायचं असेल तर काम येतं. ती मी जराशी चिमूटभर टाकलेली आहे, कारण ते गरम असते ना पावडर. हे आपलं धना पावडर आहे, एक चम्मच धना पावडर टाकते मी त्यामध्ये. हा आपला घरचा मसाला आहे, दादांनी बनवलाय, खूप छान आहे. तर एवढा मी अर्धा चम्मच तो त्याच्यात ऍड करते. त्यानंतर मी यामध्ये हळद टाकत आहे, अर्धा चम्मच हळद आणि थोडीशी एक्स्ट्रा.
आता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी जिरे टाकत आहे, जास्त नाही टाकलंय. त्यानंतर मी यामध्ये कांदा टाकत आहे. कांदा मी आता चांगला लाल होईपर्यंत तळून घेणार आहे.
तर चला तोपर्यंत चहा तरी पिऊया.
हो.
काढा चहा, काढा. आम्हा दोघांना चहा खूप लागतो. आम्ही दिवसातून जवळजवळ दोन तीन वेळा चहा पितो. तुम्ही पिता का चहा? कमेंट करून सांगा.
मग पेत असतील ते पण चहा.
हा ना,
चहा सगळ्यांचा आवडीचा असतो. आणि तुम्हाला पण चहा आवडत असेल तर नक्की सांगा, मी चहा बनवून दाखवेल तुम्हाला, बनवून दाखवेल कसा बनवायचा.
मस्त. हम्म त्याचा शॉर्ट व्हिडिओ टाकू आपण.
शॉर्ट व्हिडिओ टाकू, पण कमेंट मध्ये सांगा तुम्हाला चहा प्यायला म्हणजे कसा बनवायचा बघायला आवडेल तर मी बनवेल.
गवती चहा टाकून आपण हायजेनिक पद्धतीनं कसा चहा बनवू शकतो त्याची रेसिपी तुम्हाला मिळून जाईल शॉर्ट व्हिडिओमध्ये.
हो हो दादा तुमचे खूप छान हे बनवतात ताक,
हा
ते पण बनवायला लावा. अगर तुम्हाला जर माहिती घ्यायची असेल तर दादा कशी बनवतात ताक तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
हा. मी काय करतो, मी आहे ना भरपूर ताक बनवतो आणि दिवसातून एक दोन ग्लास तर मी पितोच. त्यांना पण पाजतो. आम्ही दोघेच घरी असतो अं, ते सगळेजण गेल्यानंतर, त्यामुळं मस्त आम्ही अं, ताक वगैरे पित असतो जेवण करताना सुद्धा. फक्त शाकाहारी जेवण बरोबरच, नॉनव्हेज बरोबर ताक वगैरे चालत नाही आणि आम्ही खात पण नाही मेन म्हणजे. तर अं, तुम्हाला त्याची रेसिपी हवी का? म्हणजे ताक कसा बनवायचा मस्त असा, जसं की आपण अं, हॉटेलमध्ये पितोय.
हो, खूप छान बनवतात.
बघा, मास्टर शेफ आपल्या घरातले स- काय अं, एक कमेंट आली होती, अं, त्या दादांनी, दादा होते की ताई होते मला आठवत नाही, पण अं, ते आता व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी त्यांना त्यांची कमेंट समजून येईल. तर ते म्हणले की अं, दादा तुम्ही वहिनींना अन्नपूर्णा अशी हाक मारा. तर अं, आपली अं, जी तुमची जी वहिनी आहे ती खरंच अन्नपूर्णा आहे. आणि त्यांनी आज आम्हाला म्हटलेलं आहे, मला म्हटलेलं आहे की तुम्ही ताक भारी बनवता, म्हणजे बघा इज्जत आहे, इज्जत आहे आपले को मार्केट में. <laughs> तर अं, त्याची पण रेसिपी तुम्हाला हवी आहे का? त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी अं, बनवेन, पण तुमची तुमचे जर कमेंट आले तरच मी बनवेन.
हो.
हा, त्याच्या व्यतिरिक्त नाही बनवणार. सिक्रेट आहे आपलं, तेवढंच येतं आपल्याला. <laughs> तर चला बघूया.
तर यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. हे बघा, आपण ज्या दोन मिरच्या कापलेल्या होत्या त्या हिरव्या मिरच्या मी याच्यात तळून घेणार आहे आता. यानंतर मी याच्यात आपला बटाटा टाकते आता.
फ्लॉवर पण छान लागते बरं का, कोणी टाकू बी शकता, नाही टाकले तरी चालेल, पण बटाटे टाकत जा कारण बटाट्याने खूप छान टेस्ट येते खिचडीला. आता हा मसाला मी काढला होता, तुम्हाला दाखवलं, एक एक चम्मच, अर्धा चम्मच आणि कसा मसाला घेतलाय ते दाखवलंय. हा मसाला सगळा मी यामध्ये टाकत आहे आता. हे बघू, यामध्ये मी टोमॅटो टाकत आहे. टोमॅटो नंतर मी फ्लॉवर पण टाकणार आहे. या खिचडीसाठी मी घेतलेला आहे एक ग्लास तांदूळ. एक ग्लास तांदळासाठी मी दोन ग्लास पाणी टाकणार आहे. हे बघा, असं तळून झालं आहे आपला मसाला. दाखवा सगळ्यांना. हे बघा, एक ग्लास पाणी टाकले आहे मी, आपलं दुसरा ग्लास पाणी टाकत टाकत आहे मी. आपल्या चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकायचंय. आता तुम्हाला कसं लागतं त्या हिशोबाने तुम्ही मीठ टाकू शकता. कोथिंबीर कापलेली होती मी, ते टाकणार आहे. जिरा राईस तांदूळ आहेत, आपल्याला तेच तांदूळ लागतात. त्यामध्ये मी आता मसूर डाळ मिक्स करणार आहे. हा एक चम्मच, हा आपला दुसरा चम्मच आणि अजून एक तिसरा चम्मच. ही मुंगाची डाळ आहे, एक चम्मच, हा आपला दुसरा चम्मच. आता मी तांदूळ निवडून घेते. हिंदीमध्ये चुनके लेने को बोलते हैं और मराठी में निवडून घ्यायला. मग ही डाळ मी अशी मिक्स करून घेतली तांदळामध्ये. हे बघा, आता याला उकळी येईपर्यंत मी हे तांदूळ धुवून घेते. उकळी आली, आता आपण तांदूळ धुवून घेतलेला आहे, तांदूळ पण धुवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ मी याच्यात टाकणार आहे आणि हे टाकल्यानंतर थोडंसं असं हलवून घ्यायचं आणि यानंतर मी आता झाकण लावणार आहे आणि झाकण लावल्यानंतर मी चार शिट्टी घेणार आहे.
तर मित्रांनो, एक शिट्टी झालेली आपली, अजून तीन शिट्ट्या बाकी आहेत आपल्या. तर तोपर्यंत रील बघायचं चालू आहे. मी गिफ्ट दिलेलं आहे, आयफोन फोर्टीन घेऊन दिलेला आहे. सांगा तुम्ही कसं काय हे वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय, छान फिलिंग येते आयफोनची.
हा पण आहे, आताच घेतलेला आहे. हा नवीनच फोन आहे. आपल्या दादांनी मला दिलेला होता गिफ्ट मध्ये, सुलेमान दादांनी
सुलेमान दादांनी हा फोन दिलेला आहे आणि मी आयफोन दिलेला आहे.
गिफ्ट मध्ये दिले. हो, दोन मोबाईल झाले माझ्याकडे.
तर मज्जा आहे त्यांची.
हो, तुमच्यामुळे मजा आहे.
काय आता बोलायचं, आपलं आहे का नशीब तसं.
हम्म.
<laughs> मग तुम्ही खुश आम्ही खुश असं आहे.
तुमचं पण होईल. हम्म. <laughs>
मग घरातली लक्ष्मी जर खुश असेल तर सर्व सर्व पूर्ण वातावरण खुश राहतं. म्हणून लक्ष्मीला खुश ठेवायचं, मी तेच काम करतोय.
झालं आहे. आता आपल्या चार शिट्ट्या झाल्या, मी गॅस बंद करत आहे. तर याला थोडंसं थंड होईल, म्हणजे वाफ जाईपर्यंत मी ठेवणार आहे. वाफ गेली का मी तुम्हाला दाखवेल आपली खिचडी कशी झाली आहे. हे खिचडी आता रेडी झाली आहे, हे बघा. तर याला आपण मिक्स करून घेणार, त्यावेळेस हा कलर व्यवस्थित दिसेल. सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आता तोंडाला पाणी सुटलं आहे, आता खिचडी खायची. तुम्ही पण या खायला आणि कशी झाली ते पण सांगा.
तर भरपूर आपले जे व्हेज बांधव होते तर त्यांच्या त्यांचं भरपूर कमेंट येत होत्या की व्हेज रेसिपी करा, व्हेज रेसिपी करा, काहीतरी व्हेज बनवा. तर प्रत्येकासाठी आहे ही, जास्त करून बॅचलर माझ्या भावांसाठी, कारण त्या तुम्हाला सांगितलं मी स्टोरी, तर त्यामुळं त्यांच्यासाठी पण ही बेस्ट रेसिपी आहे. आणि माझ्या बहिणी वगैरे बाहेर जाऊन फिरून थकून येतात, तर त्यांच्यासाठी पण ही बेस्ट आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही बनवा आणि कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढची रेसिपी आपली काय टाकायची, काय बनवायचं आणि तुम्हाला काय बघायला आवडेल ते कमेंट करून तुम्ही सांगा, मग ते आम्ही बनवायचा प्रयत्न करू.
ते तुम्ही सांगा. बनवू. हो हो, बनवू, नक्की बनवू.
बरोबर?
आपल्या फॅमिलीसाठी नक्की बनवणार. फक्त तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय नेक्स्ट रेसिपी पाहिजे आहे तसं.
हा, तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला, बाय.
बाय.